नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपली आत्ता धनलक्ष्मी कुंचमची सेवा झालेली आहे, कारण उद्या भरपूर ऑर्डर आहेत, तर मला उद्या करायच्या आहेत. पण आज दोन ताईंच्या ऑर्डर होत्या, त्यांनी सांगितलं की आम्हाला आज सोमवारची पूजा करा आणि आम्हाला कुरिअर करा, म्हणजे आमचं पार्सल वेळेमध्ये पोहोचल. ह्या खूप लांबच्या ऑर्डर आहेत. तर या ताईंचं बघा अष्टलक्ष्मीचा एक खूप मोठा असा दिवा आहे. हा दिवा भरल्यानंतर 2 दिवस पूर्ण चालतो आणि ज्या अष्टलक्ष्मी आहेत त्या पण खूप सुंदर आहेत. आणि हा बघा तुपाचा दिवा आहे. म्हणजे तुपाचा दिवा ज्यावेळेस आता माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण लावतो त्यावेळेस घर सुगंधित होतं, घरामध्ये छान वातावरण तयार होतं आणि खूप सुंदर असा या तुपाच्या दिव्याचा म्हणजे वातीचा वास येतो. तर अष्टलक्ष्मी दिव्याची सुद्धा त्यांची पूजा झालेली आहे. आणि हा आहे धनलक्ष्मी कुबेर कुंचम, तर ह्याची सुद्धा बघा आपली विधिवत पूजा झालेली आहे. आणि हे आहेत नवरत्न, त्यांनी नवरत्नसुद्धा आपल्याकडून घेतलेले आहेत. तर ह्या दोन ज्या आज धनलक्ष्मी कुंचमच्या सेवा करून त्यांना पाठवायचं आहे. आणि उद्या आहेत 51 धनलक्ष्मी कुबेर कुंचम आपल्याला सेवा करायची आहेत. आणि आज सोमवार आहे, तर आपले स्वामी माऊली बघा कसे दिसत आहेत. आणि हा आहे वटवृक्ष दिवा, हा पण खूप सुंदर आणि खूप छान आहे. आणि त्याच्यामध्ये हा जो दिवा आहे, आपण ज्यावेळेस पुढं वात लावतो त्यावेळेस टोक ते म्हणजे दिव्याचं खाली म्हणजे तेल गळतं किंवा मग तिथं जास्त काळं पडतं, तर त्याच्यासाठी हे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी सुद्धा प्युअर पितळाचं म्हणजे प्युअर ब्रासचं तुम्हाला हे स्टँड मिळणार आहे. आणि हे स्टँडसुद्धा या ताईने आपल्याकडून ऑर्डर केलेले आहेत. आणि हे धनलक्ष्मी आता आपली पूर्ण सेवा झालेली आहे. बघा याच्यामध्ये जे साहित्य असतं ते साहित्य मी पूर्ण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हा आहे कुबेर दिवा. तर कुबेर दिव्याच्या खाली ज्यावेळेस तुम्ही पूजा करता त्यावेळेस त्या दिव्याच्या खाली काहीतरी एखादी डिश किंवा प्लेट ठेवा किंवा एखादी पंती असली तर ती पंतीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. मी पंते काय खाली काहीही ठेवले नव्हते त्यावेळेस, तर सगळ्या दिव्यांच्या दिवे जे आहेत ते खाली कपड्याला चिकटलेले आहेत आणि कपडा म्हणजे पूर्ण माझा एक खराब झालेला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ज्यावेळेस पूजा करता त्यावेळेस ह्या दिव्याच्या खाली एखादी डिश किंवा जास्त फुलाच्या पाकळ्या किंवा मातीची पंती तुम्हाला तुमच्याकडं जे शक्य असेल ते ठेवायचं आहे. तर आज हार आणलेले नाही, तर मी गुलाबाच्या फुलाने माता लक्ष्मीची सेवा केलेली आहे आणि आता त्यांची सेवा झालेली आहे आणि हे लवकर पार्सल करायचं आहे त्याच्यामुळं.
लवकरच आता पार्सल करायचं, त्याच्यामुळं पूजा पण मी लवकर केलेली आहे. आणि उद्या जास्त कुंचम आहे, त्याच्यामुळं मग उद्या गजरे आणावे लागतील किंवा मग गुलाबाच्या फुलावर जर जमलं तर गुलाबाचे फुलंच वाहायचा प्रयत्न करेन आणि मिळाले तर मग गजरेसुद्धा आणण्याचा प्रयत्न करेन. तर ही बघा तुपाची वात खूप सुंदर आहे आणि खूप छान याचा वास येतो आहे. या वासाने माता लक्ष्मीसुद्धा लवकर प्रसन्न होते. आणि ज्या वेळेस आपण अष्टलक्ष्मी दिवा लावतो किंवा धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करतो त्यावेळेस आपल्याला तुपाचाच दिवा लावायचा आहे, कारण तुपाचा दिव्यामध्ये ही एक वेगळी दैविक शक्ती असते आणि ती लवकर आपली जी पूजा आहे ती लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा होत असते. त्याच्यामुळं आपल्याला एक दिवा तुपाचा नक्की लावायचा आहे आणि यातील जे साहित्य आहे ते तुम्हाला फक्त शुक्रवारीच बदलायचं आहे. शुक्रवारी ज्या स्वच्छ कुंचम स्वच्छ घासून पुसून त्याच्यामधले तांदूळ काढायचे आणि बाकीचं सगळं साहित्य आहे असंच तुम्हाला त्याच्यामध्ये भरायचं आहे. हे बघा माता लक्ष्मी आपल्या प्रसन्न ज्यावेळेस असते, ज्यावेळेस आपण मनातून सेवा करत असतो त्यावेळेस हा दिवा किती छान असा बघा आपल्याला वर खाली वर खाली होताना दिसतोय. आणि त्याची जी ज्योत आहे ती एकदम उंच अशी वेगळ्या आपल्याला बघायला मिळते आहे. आणि हा सुद्धा दिवा आहे, पण हा किती एकदम छोटी आहे. आणि परत हा पण दिवा बघा एकदम छोटा, पण ह्याची जी ज्योत आहे ती किती असं बघा बघा आपल्याला हलताना सुद्धा दिसत आहे. तर अशा प्रकारे जर आपण खरंच एकदम थोडी सेवा करायची पण अगदी मनातून करायची, मनोभावे श्रद्धेने जर आपण सेवा केली तर लक्ष्मी मातेची आपल्यावर खरंच कृपा होते. आपल्या घरातील जी दरिद्रता आहे ती निघून जाते, आपल्या घरातील अडीअडचणी सुटण्यास मदत होते. व्यवसायामध्ये, धंद्यामध्ये, कुठलं तुमच्या नोकरीमध्ये काही जे असेल त्याच्यामध्ये तुम्हाला फळ मिळते. तर अशी आपल्याला ही साधी भोळी आपल्या धनलक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. जास्त काही शानशोक न करता जर आपण खरंच मनातून, अगदी मनातून श्रद्धेने विश्वास ठेवून जर सेवा केली, माझं आता चांगलं होणारच आहे, माझं माझं सगळं चांगलं झालेलं आहे, माझं होतंय का नाही हा मनामध्ये विचारसुद्धा आणायचा नाही. आणि अशा प्रकारे जर आपण सेवा केली तर माता लक्ष्मी खरंच आपल्यावर खूप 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 प्रसन्न होत असते. तर ही जी ऑर्डर आहे ती मुंबईच्या एक ताई आहेत त्यांची आहे. आणि ही जी ऑर्डर आहे ती आहे पंजाबमधून निलिमाताई यांची ही ऑर्डर आहे. तर ह्यांचा फक्त कुंचमच आहे आणि ह्या मुंबईचे जे आहेत त्यांची भरपूर मोठी ऑर्डर आहे. ताट वगैरे आहे ते खाली ठेवलेलं आहे आणि हे सगळं साहित्य मी अशा प्रकारे त्यांचं पूजन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता माता लक्ष्मी किती प्रसन्न आहे आणि ज्या 8 स्वरूपातल्या ज्या देवी आहेत त्यासुद्धा आपल्यावर खरोखर खूप प्रसन्न असतात. तर चला माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. माता लक्ष्मी त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या घराची भरभराट केल्याशिवाय राहणार नाहीत आणि ज्या भोळा भक्ताच्या घरी माता लक्ष्मी जातात त्यांच्या घरामध्ये अगदी आनंदी आनंद तयार होतो, अगदी आनंदात त्यांचा